अंतिम आठवडा प्रस्तावावर
थोडी जरा शांतता पाळा.
अंतिम आठवडा प्रस्तावावर माझे विचार व्यक्त करण्यासाठी मी उभा आहे. खरं म्हणजे अध्यक्ष महोदय, गेल्या पाच वर्षामध्ये या सभागृहामध्ये जे कामकाज झालं त्याच्यामध्ये काही बरे वाईट प्रसंग उद्भवले, काही बऱ्याच घटना घडल्या आणि काही आरोप प्रत्यारोपही झाले. शासनाच्या माध्यमातून शासन आणि विरोधी पक्षाच्या माध्यमातून विरोधी पक्ष, म्हणून काही गोष्टींची विरोधी पक्षाकडनं मागणी झाली. पण अध्यक्ष महोदय, या अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये अनेक विषय आम्ही घेतले आणि हेच विषय वारंवार या बारा दिवसामध्ये चर्चेला आले की फार नवी विषय आहेत अशातला विषय नाही आहे. किंबहुना गेल्या तीन चार वर्षामध्ये तेच तेच विषय या सभागृहामध्ये येत गेले आणि त्यामुळे कधी मीडिया, कधी वृत्तपत्रकार, कधी पत्रकार मला विचारतात की नाथाभाऊ काही नवीन विषय आहेत की नाही आहे. शेवटी आले की तो सिंचनाचा घोटाळा, शेवटी आले की ते वीज मंडळाची अनियमितता, कधी आलो की टोलवरचे घोटाळे किंवा टोल बंद केव्हा करणार, कधी एलबीटीचा विषय येत असेल. इतके विषय या सरकारसमोर मांडले, कधी जमिनीचे घोटाळे असतील, कधी भ्रष्टाचाराचे विषय असतील. पण अध्यक्ष महोदय, सरकारकडनं उत्तर न आल्यामुळे ते प्रश्न वारंवार मांडावे लागले. गेल्या तीन चार वर्षामध्ये जे काही आक्षेप घेतले असतील या आक्षेपांना उत्तर यावं ही अपेक्षा आहे, पण याला उत्तर येत नाही, मग परत ते विषय मांडावे लागतात. आणि मग अशा ठिकाणी या सरकारला नालायक म्हटलं तर बिघडलं कुठे? मी तुम्हाला कुठं नालायक म्हटलं? जे लायक नाही ते नालायक. पण ज्या यांना एखादा अकार्यक्षम काम केलं म्हणून ज्याला मंत्रिमंडळातून हाकलून दिलं, हाकलून दिलं म्हणत नाही, काढून टाकलं, सभ्य शब्द वापरला पाहिजे. ते म्हणतात की आता विरोधी पक्ष नालायक म्हणतात, बेशरम म्हणतात, या सरकारला गेंड्याच्या कातडीचं म्हणतात. आता या सभागृहाचा दर्जा काही राहिलेला नाही. मला ढोबळेंनी असं म्हणावं मला आश्चर्यच वाटलं. ते आता नाही आहेत, माझे मित्र आहेत ते, आहे आहे प्राध्यापक ढोबळे माझे मित्र आहेत, माझे ते पालकमंत्री होते, मी त्यांचा आदर करतो, सन्मान करतो. कारण ते वारंवार त्या कालखंडामध्ये ढोबळे साहेब प्राध्यापक आहे याच्यावर शंका यायची मला वारंवार.
तो हेच का ते ढोबळे साहेब जे सुशिक्षित, दलितांच्यासाठी अन्याय अत्याचारासाठी भांडणारा माणूस, जो माधुरी दीक्षितवर बोलायचा, कशी नाचायची, कशी करायची, हे ढोबळेच्या तोंडून, एका प्राध्यापकाच्या तोंडून मी ऐकलंय. यांचा दर्जा कुठे गेला होता माधुरी दीक्षितचं नाव घेताना? जे सभागृहाच्या कामकाजाच्या दर्जाविषयी मी बोलत होतो ते व्यक्तिगत माधुरी दीक्षित विषयी बोलत होते. आता म्हणतं की घेण्याच्या कातडीचे काय सांगा मला, मुख्यमंत्री आलेच नाही, अंतिम आठवडा असल्यामुळे आता ते शेवटी शेवटी आले. मी मुख्यमंत्र्यांनाच विचारतो या ठिकाणी की जे विषय सभागृहामध्ये वारंवार काढलेले आहेत त्याचं उत्तर आपण का देत नाही? या शेवटच्या दिवशी तरी मला अपेक्षा होती की सीएजीचा ऑडिट या क्षणापर्यंत त्याचा रिपोर्ट माझ्या हातामध्ये पडायला हवा, आणि आता येईलच ना तो. यांचा काय आता केला इशारा जातात, आता आता मरता मरता घ्या, नाहीतरी कोण विचारणार आहे. दहा मिनिटांत सभागृह संपलं की मग आम्हाला कुठं संधी आहे? कारवाई करायची तर आम्हालाच करावी लागणार आहे ना शेवटी. हा नाही, जनतेसमोर बोलण्याचं हेच माध्यम आहे ना. तुम्ही पळायचं आणि आम्ही बोलायचं. शेवटी आला, तुम्ही नाही ठेवला तर आम्ही ठेवू, तुम्ही नाही कारवाई केली तर आम्ही करू तिकडे बसल्यावर. मुश्रीफ साहेब येणारच ना वेळ, तुम्हाला खासदार निवडून आणता आला नाही हो तुमचा, काय सांगणार रे ते, काय सांगणार तुम्ही? पंधरा पंधरा वर्ष मंत्री राहिलेले अंतिमच आहे ना साहेब. तुम्ही माझ्यापेक्षा त्यांना सांगा,
माझी सर्व सन्माननीय सदस्यांना विनंती आहे की बसून कोणी कॉमेंट करू नका, त्याच्यामुळे कामकाजाची वेळ वाढत जाईल.
मी बोलत नाही अध्यक्ष मध्ये, मी बसून बसून बोलतो. आणि अध्यक्ष मध्ये त्यांनाही सांगा, आपल्याला विनंती करतो मी. खरं म्हणजे तर नैतिक जबाबदारी स्वीकारून तुमच्या सरकारनं राजीनामा द्यायला हवा होता. पतंगरावजी, माझं म्हणणं मान्य आहे की नाही तुम्हाला? मान्य आहे नाही? मान्य आहे म्हणजे आहे, खरा माणूस आहे, सच्चा माणूस आहे. मंत्रिमंडळामधला जर खरा सच्चा माणूस जे आहे, खरं ते मान्य करणारा उदार म्हणा, उदार मतवादी. तर अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्र्यांना मी विचारतो की या राज्यामध्ये पहिल्या दिवसपासून आतापर्यंत असलेले प्रश्न किती सुटले ते तुमच्या उत्तरामधनं अपेक्षित. मला सांगा, या उत्तरं नाहीत, शेवटच्या क्षणापर्यंत जे प्रश्न अनुत्तरित राहिले, जे तुमच्या तोंडून आम्ही ऐकलेत, या राज्यातील जनतेनं आपल्यावर विश्वास ठेवला, एक वेळ नाही, दोन वेळ नाही, तीन वेळ विश्वास ठेवला. पंधरा वर्ष तुम्हाला या ठिकाणी सत्तेमध्ये ठेवलं. पंधरा वर्ष या महाराष्ट्रामधल्या जनतेनं तुमच्याकडे आशाळभूतपणे पाहिला, तुमच्या शब्दावर विश्वास ठेवला की या महाराष्ट्रामधलं जे लोड शेडिंग आहे ते आम्ही मुक्त करणार आहोत. महाराष्ट्र लोड शेडिंग मुक्त.
आजही शेवटच्या दिवशी या सभागृहाच्या मी आपल्याला विचारू इच्छितो की याचं उत्तर मला मिळेल का नाही झालं? अरे जर होऊ शकत नाही तर या महाराष्ट्रातील जनतेच्या भावनांशी आपण का खेळलात? या महाराष्ट्राला तुम्ही खोट्या आश्वासनं दिशाभूल का केली? नाही झाला तर बारा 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 माननीय शरद पवार साहेबांच्या वाढदिवशी तरी आम्ही हे मुक्त करू. एवढ्या मोठ्या माणसाचं नाव घेऊन तुम्ही त्यांच्याही नावाच्या नुसार फसवणूक का केली? आजही राज्यामधली स्थिती का या पाच वर्षामध्ये आपण बदलू शकला नाही, पंधरा वर्षात बदलू शकला नाही, त्याचं उत्तर मला आपण देऊ शकाल? राजकीय विषय सोडा, पण सामाजिक विषयाच्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय, माननीय गृहमंत्री महोदय, खूप चर्चा याच्यावर झाली. गृह खातं हे नेहमी टार्गेट राहिलं. कधी माझं सरकार आलं होतं तेव्हाही किंवा तुमचं सरकार आहे तरी, पण मला याचं उत्तर आज तुम्ही देऊ शकाल की चार गरिबांचे पोरं आज त्या पोलीस भरतीमध्ये मरताय, चार जण मेले, चार जण मेले, चार घरांचा ज्या तरुण मुलांवर त्या कुटुंबाचा आधार होता, जे आशेनं त्याच्याकडे बघत होते, हा माझा मुलगा पोलीस होईल, माझा घर चालवेल, आणि तुमच्या चुकीच्या धोरणामुळे अध्यक्ष महोदय ज्या चार मुलांचा जीव गेला, गृहमंत्री जर संवेदनशील असतील, गृहमंत्री खरोखर असतील तर आज त्यांनी या पदावर राहता का म्हणजे आजच्या आज राजीनामा दिला पाहिजे. कोण घेणार याची जबाबदारी? गरिबांचे मुलं किड्या मुंग्यासारखे मरतायत, कोण घेणार याची जबाबदारी? काय त्यांच्या कुटुंबाचं करणार, काय त्यांना मदत करणार? खरं म्हणजे ज्यांनी धोरण राबवलं त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची आवश्यकता आहे. पण माणसं किड्या मुंग्यासारखे मरतायत, चिंता नाहीये तुम्हाला. कोण उत्तर देईल मला याचं? या पंधरा वर्षामधला, या पाच वर्षामधला जर आलेख पहिला, ज्या आया बहिणींवर अत्याचार झाले, जे बलात्कार झाले, त्याचा आकडा, तुमचा प्रकाशित झालेला आकडा, छोट्या मोठ्या गुन्ह्यांच्या संदर्भामध्ये तुमचे प्रकाशित झालेले आकडे, ही संख्या तुम्हाला शोभेशी आहे? तुम्ही समर्थन कराल? तुम्ही मला सांगाल की हे या राज्यापेक्षा कमी आहे, त्या राज्यापेक्षा कमी आहेत, ते नालायक आहे म्हणून आम्ही नालायक होतो, हे दाखवण्याचा तुमचा प्रयत्न राहणार. तुम्ही काय पुरुषार्थ केला, दुसरा कोण काय करतो या उदाहरणापेक्षा तुम्ही काय केलं याचं उत्तर नको यायला. अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी येऊन तीन चार वर्ष झालेत.
एक चांगला कारभार होईल या अपेक्षेनं एक ट्रान्सपरंट मुख्यमंत्री म्हणून त्यांची आजही समाजामध्ये प्रतिमा आहे तसं म्हटलं जातं. पण अध्यक्ष महोदय, आपल्या सर्वसामान्य कार्य मतदारांना किंवा सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्यासाठी कोणते धोरणात्मक निर्णय त्यांनी घेतले आणि किती त्याची अंमलबजावणी झाली? भ्रष्टाचारानं बरबटलेला आहे सरकार. एक विभाग असा नाही आहे की त्याच्यामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये प्रकरणं बाहेर आले नाहीत. नाही आहेत असं म्हणत नाही मी की तुम्ही करता तसं नाही माझं, पण जे करतात त्यांच्यावर वचक राहिला होता तुमचा. इतक्या कोट्यावधी रुपये पाण्यामध्ये जिरलेत गेलेत. माननीय मुख्यमंत्र्यांनी एक तरी मला नाही आठवत या तीन चार वर्षामध्ये मुख्यमंत्र्यांनी स्वतःहून पुढाकार घेतला आणि एखाद्या प्रसंगी कार्यवाही केली. एकशे तीन प्रकरण मी तुमच्याकडे दिले, वारंवार सांगितलं, अजून देतो आज. का होऊ शकत नाही चौकशी? का होऊ शकत नाही याचं उत्तर तुम्ही मला देऊ शकता? निदान जाता जाता तरी द्या. आणि मग अशा सरकारला नालायक म्हटलं तर ढोबळे साहेब बिघडलं कुठे? अध्यक्ष महोदय, हा भ्रष्टाचार लपवण्याचा आणि छुपवण्याचा प्रकार. पण अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आम्ही भ्रष्टाचार अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये म्हटलंय की या गैरव्यवहाराच्या याला प्रतिबंध घालण्यासाठी आता तरी उपाययोजना हवी. काय आहे? नुसत्या घोषणा करायच्या. मला केळकर समितीच्या अहवालाच्या संदर्भात आज अपेक्षा होती, तो तर राजकारणाच्या पलीकडचा विषय. पण या महाराष्ट्राला आशा होती की या महाराष्ट्रामधला बॅकलॉग किती दूर झाला, किती अनुशेष माझा दूर झाला. अजूनही तुमच्या पश्चिम महाराष्ट्रामधल्या सुद्धा काही तालुक्यांमध्ये अजूनही अनुशेष आहे. नाही असा काय, सर्व राज्यांमध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये सर्व क्षेत्रात अनुशेष आहे. मग केळकर समितीच्या संदर्भामधली आपली भूमिका काय? आतापर्यंत झालेले जे किंमतकर समिती असेल, दांडेकर समिती असेल, त्यांच्या माध्यमातून जे काही अनुशेष दूर करण्यासाठी केलेले प्रयत्न असतील आणि त्याच्या आधारावर केळकर समितीच्या संदर्भातला बॅकलॉग असेल, तर यामधली आपली भूमिका काय राहणार आहे? आज राज्याला समजू द्या या संदर्भामध्ये. अध्यक्ष महोदय, वारंवार राज्याच्या कर्जाविषयी चर्चा होत असताना जाता जाता या राज्याला सांगा की विरोधी पक्ष नेता सांगतोय ते चुकीचं आहे. हा आम्ही केलेला खर्च हा विकासावर झाला, हा इन्फ्रास्ट्रक्चरवर झाला आणि म्हणून याची कर्जाची विगतवारी आम्हाला द्या की हो यास आम्ही तीन लाख हजार कोटी त्याचं कर्ज काढलं.
या कर्जाचा विनियोग सिंचनासाठी एवढा, पीडब्ल्यूडी साठी एवढा, या समाज कल्याणसाठी एवढा, हा समाजातल्या क्षेत्रासाठी आम्ही वापरला, याची एक श्वेतपत्रिका आज काढण्याच्या संदर्भामध्ये भूमिका घ्या आणि आठ पंधरा दिवसामध्ये श्वेतपत्रिका काढून निवडणुकीच्या आधी जनतेला सामोरे जा, तुमची विश्वासार्हता वाढेल. पण वारंवार वारंवार दोन तीन वर्ष झाले या सभागृहामध्ये मी मागणी करत असताना का काढायची हिंमत होत नाही? काहीतरी काळाबेर आहे. तुमचा पैसा, कर्जाचा पैसा इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च झाला नाही, विकासावर खर्च झाला नाही, हा पैसा तुमचा नॉन प्लॅन एक्सपेंडिचरवर झाला आणि हा पैसा भ्रष्टाचारामध्ये जिरला. कर्ज काढायचे, टेंडर काढायचे, पैसा खर्च करायचा, प्रत्यक्ष काम उभं करायचं नाही आणि पैसा त्यामध्ये भ्रष्टाचारामध्ये जिरवायचा. म्हणून हे राज्य तुम्ही बुडवलं. हे राज्य जे गहाण राहिलं हे तुमच्या कर्तृत्वाचं फलित आहे.
द्या परवानगी.
या पंधरा वर्षामध्ये या सरकारनं काय कमावलं ते या राज्यावर कर्जाचा बोजा वाढवून आम्ही अख्खं राज्य गहाण ठेवलं, गिरवी ठेवलं, हे आम्ही कमवलं, पहिल्या क्रमांकावर गेलो खरा. पण अध्यक्ष महोदय, मला दाखवा तुमच्या, मला सांगावं माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि जलसंधारण मंत्र्यांनी आणि प्रामुख्याने वित्तमंत्र्यांनी की राज्याच्या आर्थिक पाहणीचा अहवाल देत असताना गेले दोन वर्ष सिंचनाची आकडेवारी आपण का देत नाही? जे सत्य आहे ते मांडा, जे खरं आहे ते सांगा. पण मागच्या वेळेस सत्तर हजार कोटी रुपयाचा सिंचनामध्ये खर्च झाला आणि पॉईंट शून्य एक टक्केवारी वाढली. पुढच्या वर्षी तरी निदान किती वाढली हे सांगायला हवं नको? या वर्षी तरी किती आम्ही सिंचनावर पुढे गेलो का मागे राहिलो हे तुम्ही सांगायला नको आम्हाला अर्थमंत्री म्हणून? ज्या अर्थी या राज्यातील जनतेला तुम्ही सिंचनाची आकडेवारी खरीखुरी सांगू शकत नाही, त्या अर्थी या सिंचनाच्या क्षेत्रामध्ये काहीतरी काहीतरी घोटाळा आहे. का नाही सांगू शकत? ज्या समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून एवढा मोठा आम्ही खर्च करतो अध्यक्ष महोदय, त्या समाज कल्याण विभागाच्या दाब वाभाडे गेले पंधरा दिवस या सभागृहामध्ये काढतायत की ओबीसींची शिष्यवृत्तीने, मागासवर्गीयांची प्रवेशाच्या प्रक्रियेने. अध्यक्ष महोदय, मग या पाच वर्षामध्ये त्या दुर्बल माणसाला, त्या दलित माणसाला, त्या आदिवासी माणसासाठी तुम्ही काय केलं? मला या पाच वर्षाचा हिशोब पाहिजे. तुम्हाला याच्यामध्ये लिहिल्याप्रमाणे अंतिम आठवडा आठवड्यात आहे की या राज्यामध्ये आदिवासींचं कुपोषण का थांबवू शकला नाही, ते वाढलं.
आदिवासींच्या बालमृत्यूचं प्रमाण वाढलं. हे का वाढले? एवढा पैसा खर्च झाला या राज्याच्या अर्थसंकल्पाचा नऊ टक्के खर्च आम्ही जर आदिवासीवर करत असून या राज्याच्या अर्थसंकल्पातला तेरा टक्के खर्च जर आम्ही त्या दलित माणसासाठी, त्या मागासवर्गीय माणसासाठी करत असो, तर एवढा स्वातंत्र्यानंतरच्या पासष्ट वर्षानंतरही माझा हा दलित माणूस गाव कोसाच्या बाहेर का राहतोय? का त्याला गावागावामध्ये या पासष्ट वर्षामध्ये आम्ही घेऊ शकलो नाही, आमच्या शेजारी का बसवू शकलो नाही? पैसा गेला कुठे तुमचा? पैसा तुमच्याकडे असलेल्या योजनांच्या ठेकेदारांनी गिरवला. कधी शालेय पोषण आहार असेल, कधी आमच्या महिला बाल विकास खात्याच्या योजना असतील, भ्रष्टाचाराशिवाय दुसरं काही नाही. आणि अध्यक्ष महोदय, याचे उत्तर आम्हाला हवे आहेत. अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये कायदा सुव्यवस्थेचा जसा बोजवारा उडाला या ठिकाणी, बरं झालं की आर आर पाटील साहेबांनी काल खुलासा केला, नहीं तो हर घर में पुलिस रखेंगे तो भी बलात्कार होगा. कायदा सु बरं झालं तुम्ही केला नाही, मला तर आश्चर्यच वाटलं होतं की आबांच्या तोंडून असं घराघरात जरी पोलीस ठेवला तरी बलात्कार आपल्याला थांबवता येणार नाही, हे तुम्ही खुलासा केला, हे बरं झालं. घराघरामध्ये पोलीस ठेवला तरी बलात्कार झाला नाही, हे तुम्ही खुलासा केला, हे बरं झालं. हे माझं वाक्य गै गैर आहे.
नाही, त्यांच्या विरोधी पक्षनेते विरोधी पक्षनेते त्यांच्यावर अन्याय करू नका.
अध्यक्षांनी द्यावा निर्णय, ते रेकॉर्डला आहे.
तुम्ही त्यांचे मित्र आहात आणि ते जे बोलले नाही, ते गृहमंत्री जे वाक्य बोलले नाही ते वाक्य आपण रेकॉर्डवर येणं उचित नाही. ते वाक्य बोलले नाही पण बाहेर मीडियाने चालवलं आहे.
हे बोलले नाही हेच सांगतोय, ते बोललेच नाही आहे हेच सांगून राहिलंय. बोलले असं कुठं म्हणतोय मी? असं कुठं बोलले तुम्ही की घराघरात पोलीस ठेवले तरी बलात्कार होणार नाही असं कुठं बोलले? हो, ते बोललेच नाही ना. मी यासाठी सांगत होतो की एका बाजूला त्यांनी हे मान्य केलं की आम्ही हे थांबवू शकत नाही, हे त्यांनी एका बाजूला मान्य. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सिंचनाच्या संदर्भामध्ये जलसंधारण मंत्री असतील आमचे छोटे राऊत साहेब, मला ज्यावेळेस मी काल अहवाल वाचत होतो सिंचनाच्या ज्यातला, तर पाटबंधारे खात्याला मागे पाडेल एवढा भ्रष्टाचार त्याच्यामध्ये आहे. दादा तुम्ही उद्या बघा, एमडीची ईडीची जागा रिक्त आहे, तो भरला नाही दोन वर्ष झाले. चीफ इंजिनियरची जागा रिक्त आहे, तो भरला नाही दोन तीन वर्ष झाले. एक लिहितकार म्हणून अमरावतीचा एसी आहे, त्याच्याकडे चार्ज दिलाय, तो राहतो अमरावतीला. चीफ इंजिनियरची जागा आहे औरंगाबादला ईडीची, आणि चीफ इंजिनियरची जागा आहे पुण्याला, एक भरला नाही. करोडो रुपये करोडो रुपये त्या ठिकाणी डायरेक्ट. म्हणजे पूर्वी जो आक्षेप घेतला होता सिंचन महामंडळांवर की सरकारच्या अर्थ खात्याकडनं पैसा महामंडळाला जायचा आणि महामंडळ हे सरळ पैसे ठेकेदारांना द्यायचं म्हणून आक्षेप घेतला, म्हणून महामंडळाचे अधिकार मर्यादित करून आपण ईपीसी वर घेतली. याला ईपीसी नाही आहे. वरून पैसा गेला की खाली लिहितकार नावाचा जो सद्ग्रस्त ठेके तपासा. आता कालच तो अहवाल माझ्याकडे आल्यामुळे मला मांडता आला नाही, पण तपासा. अहो जाऊ तिथे खाऊ, हे धोरण. हे माझे रिपोर्ट नाही, तुमचे रिपोर्ट आले आहेत सरकारचे. आणि अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये मला उत्तर हवंय. परवा दिवशी अध्यक्ष महोदय मुकुंद भवन ट्रस्टच्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांना मी जमीन दिलं होतं. मुकुंद भवन ट्रस्टच्या बाबतीत अप्पर मुख्य सचिव तत्कालीन यांनी पंचवीस आठ त्र्याण्णव रोजी दिलेल्या टिप्पणीत तीनशे सव्वीस एकर जमीन दोनशे पन्नास ते तीनशे कोटीची शासकीय मिळकत असल्याचे तत्कालीन जिल्हा अधीक्षक आपल्या श्रीनिवास पाटील यांनी अठरा बारा एकोणीसशे एकोणनव्वद रोजी केलेल्या समझोता पत्रात गैरव्यवहार फ्रॉड झाल्याची शक्यता आहे असे म्हटले होते. आणि मागे लावलं होतं त्यावेळेस म्हणाले श्रीनिवास पाटील साहेब मी हक्कभंग दाख आपलं हे करेल, मी फौजदारी करेल वगैरे वगैरे बरेच प्रकार झाले. शेवटी आम्ही कोर्टामध्ये गेलो. मागच्या आठवड्यामध्ये म्हणजे मागच्या पंधरा दिवसापूर्वी जजमेंट दिला सुप्रीम कोर्टाने खरं आहे म्हणून. जे आरोप केले ते खरे शेवटी सुप्रीम कोर्टात कोर्टामध्ये जाऊनच आम्हाला जावं लागेल का? ज्या पुण्यामधल्या जमिनीच्या संदर्भात असेल, मुंबईच्या जमिनीच्या संदर्भामध्ये असेल, जे आहे ते हायकोर्टाने बरेचसे निर्णय दिले की सत्य आहे, म्हणजे सत्य असेल जे कोर्टाने सांगितलं, जे सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे, किमान त्याच्या तरी कारवाई होणार आहे का? काय असंच चालणार आहे? राज्यामधली ही स्थिती अत्यंत वाईट आहे. राज्य आज गारपिटीनं वादळानं शेतकरी हवालदिल झालेला आहे. अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये चर्चा झाली गारपिटीच्या वादळाची, पण अद्यापर्यंत आपल्याला पैसा मिळू शकला नाही, दुर्दैव आहे. अजून पूर्णपणे पंचनामे नाही पंचनामे नाही होऊ शकले. परवा दिवशी जळगाव धुळे नंदुरबार, आपल्या जळगाव धुळे जिल्ह्यामधल्या सहा सात तालुक्यांना इतकं वादळ झालं की केळी वगैरे सारखे होई सपाट झाली. परवापासून मी म्हणतोय सभागृहात, या क्षणापर्यंत दादा पंचनाम्याला सुरुवात नाहीये.
हवालदिल झाला बुलढाणा जिल्हाही. मग अशा ठिकाणी सरकारच्या संवेदना गेल्या असं म्हटलं बिघडलं कुठे? तुम्हाला संवेदना नाहीत कारण कमीत कमी त्यांना मदतीला हात द्या. त्या ठिकाणी इलेक्ट्रिकचे पोल कोसळले आहेत, तीन महिने अडीच महिन्याबदल्या गारपिटीमुळे त्रस्त झाला, पण मागच्या अधिवेशनापासून चाललेला आहे की गारपिटीनं त्रस्त झाला अधिकारी, इलेक्ट्रिक पोल कोसळले, मध्ये एक तर लोड शेडिंग आहे, दुसऱ्या बाजूला इलेक्ट्रिकचे पोल पडले, ट्रान्सफॉर्मर नाही आहे आणि त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय साहित्य मिळत नाही म्हणून अहवाल दिलाय. ऐंशी टक्के शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी वीज बिल भरल्याशिवाय कनेक्शन मिळणार नाही. दादांनी मला परवा सांगितलं आपण त्याचा फेरविचार करू. दादा फेरविचार आता आज तरी हा आदेश काढून त्यांना दिलासा द्या.
केला ना काल, काल हाऊसमध्ये जाहीर केला.
जाहीर केलं, आदेश काढणं आणि जाहीर करण्यात फार अंतर या सरकारचं, पण जाहीर करा, दिलासा द्या. अध्यक्ष महोदय, तातडीने यांना मदत करण्यासाठी जे मृत्युमुखी पडले अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये वादळात गारपीट, नैसर्गिक आपत्ती आहे, तुमच्या माझ्या हातात नाहीये, पण या नैसर्गिक आपत्तीमुळे जे मृत्युमुखी पडले यांच्या वारसांना काही तातडीची मदत द्या. जे पोलीस आज चार मरण पावले अध्यक्ष महोदय, जे पोलीस भरतीसाठी आलेले होते त्यांना काही आर्थिक मदत त्यांच्या कुटुंबांना द्या. आर्थिक मदतीने गेलेला माणूस परत येणार नसला तरी त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय, नाही ठीक आहे अध्यक्ष महोदय, पण हे गारपीट वगैरे दुःख आहे, त्याच्यावर तरी सरकारने लवकर घ्यावं, काहीतरी दिलासा द्यावा. अध्यक्ष महोदय, कितीतरी प्रकरणं आहेत, कितीतरी व्यवस्था आहेत, सरकारकडून होत नाहीत, पैसा मिळत नाही म्हणून मंत्रिमंडळाची ओरड आहे. माननीय भुजबळ साहेबांचं तर नेहमीच सांगणं आहे, पैसा मिळत नाही म्हणून आम्ही पैसे देऊ शकत नाही, वस्तुस्थिती आहे. हा पैसा मिळेल केव्हा, होईल केव्हा? म्हणून अध्यक्ष महोदय, या संदर्भामधले काही उत्तर मला मुख्यमंत्र्यांकडे पाहिजे आहे, अनेकांकडनं पाहिजे आहे. उत्तर मिळाले तर आनंद आहे, नाही तर निरुत उत्तर निरुत्तरित उत्तरासह आम्ही हा अंतिम आठवडा प्रस्तावावरून घरी जाऊ. टेन्युअर संपताना ते शेवटचं अधिवेशन आहे आणि या शेवटच्या अधिवेशनामध्ये तरी चांगल्या घोषणा तुम्ही नाही करू शकणार तर नका करू, आम्ही आशेवर जगू. तुम्ही काही घोषणा केल्या अंमलबजावणी नाही करता आले तर आम्ही तिकडे आल्यावर करू, पण निदान आता आहे तीन महिने.
तुम्हा तुम्हाला मागून कोणतरी प्रॉम्प्टिंग करतंय वाटतं.
नाही म्हणून आता जाता शेवटी शेवटी मी एक कविता आपल्याला म्हणतो दादा. कोर कोर पान वही सारखं छान. दादा, हा दादांकरता भाऊ तोरसेकरांची ही कविता आहे. दादांकरताय का कोणा करताय, हळूहळू एक एक वाक्य आले की तुम्हाला तुमचंच जाणवेल की माझ्या करताय. कोर कोर पान वही सारखं छान, दादा जरा श्वेतपत्रिका तर आण. पत्रिकेला आणायला लाल दिव्याची गाडी, लाल दिव्याच्या गाडीला शपथेची जोडी, शपथेचा विधी तुडवी सिंचनाचं रान, बाबा तू तरी श्वेतपत्रिका आण. तर बाबा गेले उठून आणि गेले वर गेले वरच्या सभागृहात. पत्रिकेची सुटी होता पाठीवर थापा, पाठीवर थापा नको टाकूस, पाठीवर थापा नको टाकूस तो धापा. बाहुलीच्या तालावर आबा डान्स बार बाला, त्या बाहुलीच्या तालावर आबा हलवी मान, दादा जरा श्वेतपत्रिका आण. कोऱ्या श्वेतपत्रिकेला टेंडरची साडी, टेंडरच्या साडीला दरवाडीची घडी, बंधाऱ्याच्या पदऱ्याला घोटाळ्याची घाण, आणि दादा जरा श्वेतपत्रिका आण. म्हणून आपल्याला विनंती आहे दादा की निदान सत्य काय आहे महाराष्ट्रातील जनतेला समजू द्या, आणि त्यासाठी जे सत्य आहे त्यासाठी श्वेतपत्रिका आणा, म्हणजे तुमच्यावरचं संशयाचं मळब दूर होईल आणि जे सत्य आहे त्या जनतेला सामोरं जाता येईल आपल्याला. एवढंच आपल्या समोर मांडतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रिप्लाय.